संतखेडा ता तालुक्यातील आदिवासी विविध प्रकारांनी अन्याय अत्याचार व विविध मागण्यांसाठी भिल समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक आहिरे यांच्या नेतृत्वात आंदोलन स्वरूपात निषेध मोर्चा तहसील कार्यालयावर मुख्य रस्त्यावरून शेकडोंच्या संख्येनं काढण्यात आला त्यानंतर तहसीलदार अनिल गवांदेव व पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांना निवेदन देण्यात आले चिमठाणे पेट्रोल पंपावर आदिवासी कर्मचारीला मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करून कठोर शासन करावे विरदेल येथील पीडित मुलीची हत्या करून तेरा महिने उलटूनही आरोपींना अटक झालेली नाही महाराष्ट्र शासनानं ना आदिवासीचा विकास निधी चार हजार कोटी इतरत्र वळवून समाजावर अन्याय केला आहे शिंदखेडा शहरातील गट नंबर एक हजार दोनशे पंधरा व दोन आणि तीनशे बासष्ट आदिवासी समाजासाठी नियामकुल करण्यात यावा नरडाणा येथील नदी काठावरील अतिक्रमण काढून परिसराचं करावं यांचा अनेक मागण्यांसाठी शेकडो आदिवासी समाज सहभागी झाला होता वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे शिवसेना उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे ठाकरे गट विकी खाटिक सह अनेक पदाधिकारी यांनी पाठिंबा दिला प्रश्नचिन्ह न्यूज साठी यादवराव सावंत आदिवासी कर्मचारी युवक कामाला होता त्याला जी मारहाण झालेली होती त्या मारहाणीच्या जे आरोपी आहेत त्यांना अटक करावी त्याच्यासाठी आणि मागच्या वर्षी म्हणजे आज तेरा महिने झाले पूर्ण भाऊ जे विरदिलची घटना होती आदिवासी पोरीची आत्महत्या हत्या करून तिला जंगलात फेकून दिलं होतं तो आजपर्यंत आरोपी अटक झालेला नाही याचा अर्थ असा होतो शिंदेडा तालुक्यात आदिवासींना मारून टाका आरोपी सापडणार नाही आदिवासी जोर अन्याय करा काही होणार नाही कारण या शिंगणा तालुक्यात आका आहे आका जसा बीडचा आका होता ना तसा या शिंगणा तालुक्यात आका आहे आणि त्या आकेचे सर्व बोके मातलेले आहेत गावागावात आदिवासींना दादागिरी मग तो कोडे असेल बिल्ला असेल दलित असेल छोट्या छोट्या समाजाचे लोक असतील या आकाने सांगून टाकलेले यांना जोडा मारा मी पोलीस स्टेशन आणि प्रशासन सांभाळून घेईल परंतु आम्ही आदिवासी आहोत आणि आम्हाला आपल्याला सर्वांना सपोर्ट करण्यासाठी शिंदेडा तालुक्याचा कुठला पुढारी पुटा आला नाही विरोधी पक्षाचे सर्व पुढारी घरात घुसून बसले आहेत परंतु मी शहा भाऊ माझ्या भावाचा धन्यवाद करतो राहुल पाटलांचाही धन्यवाद करतो आणि समाज बांधवांचा एवढे लोक तुम्ही आले हिम्मत केली या बोक्याच्या विरोधात या शिंदेडा तालुक्याच्या आता आणि ज्यांनी दादागिरी मचवलेली आहे पोलीस परिषदेचा होता भाऊ पोलीस परिषदेला फोन तरी पोलीस परिशासन काम करत आहे परंतु तरी आपण पोलीस धन्यवाद दिला पाहिजे त्यांनी गुन्हा दाखल केला आरोपी फरार आहेत आपली मागणी अटक करा परंतु पण बिल याला घोरताना मग दिला जावा हक्का बोक्याला का बिलसला मारा पोलीसला मारा मारसला मारा याला घुर्ताना मोका ला दिलेला त्याला माणसं मोका सुटी जायचं आदिवासी अन्याय करायला तो अन्याय मिटला पाहिजे आम्ही सात दिवसात जर आरोपी अटक झाले नाही अधीक्षक कार्यालयावर पोलीस अधीक्षक कार्यालयावर मी स्वतः आत्मदहन करणार आहे सात दिवसाच्या आत जर या आरोपींना अटक झाली नाही आणि विरगेलच्या आरोपी डिग्जेट झाला नाही तर आम्ही सर्व महिला पुरुष पोलीस अधीक्षक कार्यालय धुळ्यावर येणारा फार सात दिवसा आत्मदान करणार आहोत मी काय जास्त बोलणार नाही ऊन आहे